महायुतीचे लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ पोलादपूर येथून करण्यात आला. सायंकाळी शहरातील शिवाजीनगर इथं महायुतीच्या घेण्यात आलेल्या सभेत खासदार सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा भरपूर समाचार घेत बाटलीत भरा सैतान मी बुच लावतो हे शब्द उच्चारणे एका लोकसभेच्या उमेदवाराला शोभत नाहीत असे तटकरे यावेळेस म्हणाले.
तुम्हाला मदत करते.
तर आमदार गोगावले यांनी केलेल्या विकास कामांबाबत तटकरेंनी कौतुक केलं.
काय सांगाल कोण नाही सांगाल कोण काय सांगाल.
आमदार भरत गोगावले यांनी आपल्या भाषणामध्ये मतदारसंघात मागील वर्षभरात केलेल्या हजारो कोटी रुपयांचा विकास कामांची यादी वाचून दाखवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या योजनांबाबत माहिती देत गीते यांच्यावर सडकून टीका केली.
जर आम्ही तुमची विकास कामे केली असती तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद. ज्यांनी सहा सहा वेळेला खासदार होऊन दोन वेळेला मंत्री झाले, चंद्रकांतनी सांगितलं तीच लाईन मी काय परत गिरवत बसणार. पण माझी विनंती आहे,
निष्क्रिय माणसाला ते त्याची कधी करतायत. पत्रकार मित्र, तुम्ही या ठिकाणी बसलेला गीते साहेबांच्या भाषणात शब्द काय? सैतान, बाटलीत भरा, मी बूच लावतो. लोकसभेमध्ये 6 वेळेला कसं तुम्ही याला भागवत सहन केलं मला काय कळू शकत नाही. त्या भाषा असू शकते का लोकसभेमध्ये ज्यावेळेला हा 6 वेळेला काम करायची संधी मिळाली? केंद्रामध्ये त्या ठिकाणी वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही 5 वर्ष मंत्री राहिला, नरेंद्र मोदी सरकार कणखर नेतृत्वाखाली तुम्ही 5 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. लोकसभेचे उमेदवार म्हणून तुमची भाषा काय असू शकते? राजकीय जीवनामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी असा भाषेचा शब्दप्रयोग कधी केला नाही. राजकीय एकमेकांच्यावरती प्रहार जरूर केले असतील. सुसंस्कृत महाराष्ट्राला शोभेल पद्धतीचे राजकीय वादविवाद त्या ठिकाणी लढले गेले, पण अलीकडच्या कालावधीमध्ये बाटली काय, सैतान काय, बूच काय, काय करू शकत नाही. पण या
काय सांगाल कोण नाही सांगाल कोण काय सांगाल. जर आम्ही तुमची विकास कामे केली असती तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. ज्यांनी सहा सहा वेळेला खासदार होऊन दोन वेळेला मंत्री झाले, चंद्रकांतनी सांगितलं तीच लाईन मी काय परत गिरवत बसणार नाही. पण माझी विनंती आहे, जो कुठल्याच कामाचा नाही तो तुमच्या कामाचा काय होणार आहे? ज्याने आम्ही रक्ताचं पाणी केलं आणि आम्ही आटोकाट प्रयत्न केला, मंडळी त्या माणसाने जाणीव ही जी चीज असते. आम्हाला विरोधकांनी पण फोन केले, भरतशेठ तुमचा विजय झाला, तुमचं अभिनंदन. हा माणूस आमच्या सभेला तर कुठं नाहीच, पण ज्या वेळेला आम्ही विजय झालो 21,450च्या मताच्या फरकाने, त्या भादराने आम्हाला एक फोन पण नाही केला की भरतशेठ तुमचं अभिनंदन म्हणून. म्हणजे एवढी वाईट प्रवृत्ती, प्रवृत्ती वाईट असतात, पण त्या किती असाव्या, काय असाव्या सांगा बरे मला. बसलेल्यांपैकी कोणावरती कधी प्रसंग आलाय? कोणाची गाय मेले, रेडा मेला, बैल मेलाय, तुम्हाला 5 रुपयाची मदत केले? कोणाचा काय वाडा जळला, वैरण जळली, पेंडा जळलाय, कधी 5 रुपयाची मदत केले? सांगा बरे मला. मग कोणाचे नुकसान झालं आणि आम्ही तुमच्या मदतीला धावून नाही आलो, असं आम्हाला एखादं उदाहरण सांगा.
मग तुम्हाला आम्हाला आता सांगायचं आहे, निष्क्रिय माणूस पाहिजे का सक्रिय माणूस पाहिजे? ते तुम्हाला भासवतायत काय लोकांना? त्यांच्या
महाड पोलादपूरमध्ये अनेक संकट आली. फयान वादळ आलं, तोक्ते वादळ आलं, अतिवृष्टी झाली, कोरोनाचा काळ आला. मी आवर्जून तुम्हाला सगळ्यांना विचारेल, अनंत गीते आपल्याला कुठे पाहायला मिळाले 5 वर्षामध्ये? निवडणुका आली की त्याने इच्छुक राहायचं आणि मग सभेमध्ये मोठी आवळा, हात वरती करा, शपथा घ्या आणि मग ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
नको ते बोलतायत, कोण विश्वासघातकी बोलतायत, कोण गद्दार बोलतायत, परंतु त्यांना माहिती नाही की एक जवळचा आहे तो एकनाथ शिंदेचा आहे आणि एक जवळचा आहे तो अजितदादांचा आहे आणि एक जवळचा आहे तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. म्हणून जर का त्रिमूर्ती एकत्र झाली तर या महाराष्ट्रामध्ये काय चमत्कार करू शकतो हे त्यांना अजून माहिती नाहीये. आज आपल्याला मी गवाही देतो की या तालुक्यातला जो राहिलेला विकास, जो राहिलेल्या सगळ्या गोष्टी त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या प्रयत्नात या ठिकाणी होणार आहे. ज्या ज्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या तालुक्याकडे आपण पण तेवढ्या ताकदीने गरजेचं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की ज्या वेळेला आपण या केंद्रामध्ये मंत्री व्हाल, खासदार म्हणून व्हाल, त्याच्याकरता शुभेच्छा देण्याकरता कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती केली की.